नमस्कार. कवी दत्ता_गुरव यांची ही छोटीशी कविता खास आपल्यासाठी. कविता अशी आहे, तुला पाहून कळते काय असते गंधाळणे, तू शुभ्र तारा नभीचा अन पसरले चांदणे, तू देहाचे अत्तर तू गुलाब तू जाई, तुझ्यावर लिहिण्यासाठी बघ कमीच पडली शाई, तू वेल्हाळ अवखळ नदीचे वाहणे, मी किनारा तुझ्या लाटेची किती वाट पाहणे, तू धुंद केशरी गंध रुक्मिणी शेला, किती वाट पाहायची तुझी काळ किती हा गेला, तू सांजेचा नूर इतकी दूर का रेणू, या इथे एकटा मी आठवणीत वाजवित वेणू, आठवणीत वाजवित वेणू, आठवणीत वाजवित वेणू. सादरीकरण स्वाती पाटील. धन्यवाद.